कार्यकर्ता मेळाव्याला महाआघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळू धानोरकर यांनी आपल्या आक्रमक शैलीत कार्यकर्त्यांना संबोधित केले. धानोरकर हे मूळचे शिवसैनिक असल्याने आणि 22 वर्ष शिवसेनेचे कार्य केल्याने शिवसैनिक बोलत असल्याचा भास यावेळी होत होता. या त्यांच्या आक्रमक शैलीने सभागृहात टाळ्यांचा कडकडाट होत होता. यावेळी त्यांनी आपल्या भाषणातून भाजप सरकारवर, भाजपाचे उमेदवार हंसराज अहिर यांच्यावर शरसंधान साधले.
48 तास झाले उमेदवारी भेटून आणि त्या काळामध्ये उमेदवारी मिळायसाठी 21 दिवस लागले आणि या 21 दिवसाच्या नंतर उमेदवारी मिळाली आणि प्रचाराला मात्र 15 दिवस. म्हणजे लोक 5 वर्ष प्रचार करते, आपल्याला फक्त 15 दिवस प्रचार करायचा. म्हणजे जबाबदारी ही कुणाची आहे? ही जबाबदारी सर्व तुमची आहे. काळे साहेबांनी सांगितलं की ही निवडणूक, हा उमेदवार म्हणजे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचा उमेदवार किंवा त्या सर्व आघाडीत असलेल्या 56 पक्षाचा उमेदवार की लोकचळवळीचा उमेदवार. आम्ही दिल्लीत होतो. दिल्लीत असताना जवळपास 14 दिवस माझ्यासोबत आदरणीय सुभाष भाऊ होते, 2-4 दिवस बी राव 15-16 दिवस होते, 2-4 दिवस आपले आदरणीय मोगीजी होते. आणि ह्या सर्व प्रोसेसच्या आधी मी आदरणीय कासार साहेबांना जवळपास प्रत्येक 4 तारखेला वगैरे मी घरी आलो होतो. मी सांगितलं की आता जवळपास माझं वरती सगळं बोलणं झालं होतं आणि मी सांगितलं की साहेब आपल्याला आता असं असं करायचं आहे. त्यांनी सकारात्मक भावना दाखवली की चांगला विषय आहे, तुम्ही आमच्या पक्षात येता आणि लोकसभेची निवडणूक लढता. आणि ठराविक अशा पदाधिकाऱ्यांना बोलवून घरी बैठक घेतली, त्यांचे मतं जाणून घेतले आणि यावेळेस कासार साहेबांनी सिग्नल दिला की गो अहेड, तुम्ही समोर चाला, मी तुमच्या पाठीमागे आहे. आणि तेव्हापासून मी म्हटलं की जे प्रस्थापित राजकारण करतात त्यांना कुठला आपला त्रास झाला नाही पाहिजे, हा माझा पहिला विषय. काळे साहेबांनी सांगितलं, भाजपसोबत शिवसेनेचं नाव घेतलं की शिवसेनेने माझा विरोध केला म्हणून. काय साहेब, आम्ही काँग्रेसमध्ये जरी प्रवेश घेतला पण शिवसेनेत असताना सुद्धा तुम्हाला मदत केली तुमच्या बँकेच्या निवडणुकीत. आमचं तुमच्यावर तेव्हा प्रेम होतं, आता तर वाढलं परत नाही, तेव्हा जास्तच होतं. तुम्ही ह्या पक्षात असताना, मी त्या पक्षात असताना तुमच्या बँकेच्या निवडणुकीत मी फिरलो, मी केलं, जेवढी करायची मदत तेवढी केली. मला थोडंसं दुःख वाटलं की तुम्ही शिवसेनेला जरा बोलायला लागले. आमचे 22 वर्ष तिथे गेले आणि आजही आम्ही उद्धवजीविषयी कधीच काही बोलणार नाही, कारण त्याचा विषय आहे.
मी जेव्हा राजीनामा दिला त्याच्यानंतर स्टेटमेंट दिलं होतं की याच्यात पक्षाची काही चूक नाही, ज्या पक्षाची राज्यात सत्ता आहे, देशात सत्ता आहे, अशा भाजपाच्या लोकांनी जे 4.5 वर्ष शिवसेनेला, या महाराष्ट्राच्या जनतेला, या देशातील जनतेला वेठीस धरायचं काम केलं, कुठले चांगले निर्णय घेतलेले नाही. आम्ही युतीचे आमदार म्हणून फक्त सभागृहामध्ये मुंड्या दाखवायच्या कामापुरते होतो, पण मात्र आम्हाला अधिकार दिले नव्हते, आमच्या खासदारांना अधिकार दिले नव्हते, आमच्या कमिट्या सुद्धा नेमल्या गेल्या नाही 4, 5, 5, 4.5 वर्षापासून. अशा परिस्थितीमध्ये ज्या लोकांनी स्थानिक निवडणुकीमध्ये आमच्या विरोधामध्ये भूमिका घेतल्या, जो माणूस लोकसभेमध्ये युतीचा उमेदवार म्हणून निवडून येतो त्यांनी स्थानिक लेवलच्या निवडणुकीमध्ये भद्रावतीमध्ये 10-10 दिवस येऊन वास्तव्य करणं आणि त्याच्यातही त्याला 4 सीटाच्या वरती जाऊ शकले नाही. दिवसेंदिवस आमचा ग्राफ वाढत गेला, 17 सीटा आम्ही एक हाती निवडून आल्या, तेव्हा त्याच्या डोक्यात घंटी वाजली की आता समोर आपलं काही खरं नाही. मी म्हटलं तू माझ्या घरात चालून आला, आता तुला दाखवतो काय होतं बघ. तसे माझ्याकडे शिवसेनेत असताना लोकसभा प्रमुख म्हणून पद होतं, माझं कार्य राजुरा विधानसभेत केलेलं आहे. मी ट्रान्समिशन लाईनच्या संदर्भामध्ये माझ्यावर गुन्हा दाखल झाला पोलीस स्टेशनमध्ये. तुमच्या वणीमध्ये तुमच्या काही भाग नगरपालिका एरियामधला त्या नगरपालिकेत जोडला नव्हता, तो भाग सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित करून काही सर्वे नंबर राजपत्रामध्ये आणले, त्याच्यामुळे त्यांना मतदान करायचा अधिकार प्राप्त करून दिला. हे काम मी केलं, इथले आमदार करू शकला नाही. त्यावेळी सीओ होते, त्या सीओने मला सांगितलं की भाऊ म्हणे तुमचं ते पत्र आलं, त्या पत्राचा रिमार्क एन्डोर्समेंट कॉपी आमच्याकडे आली आणि आम्हाला सांगितलं की ताबडतोब हे सर्वे नंबर आमच्याकडे तुम्ही पाठवा, तर आम्हाला हे मगअप करायचं आहे, जोडून घ्यायचे आहे, आम्हाला वणी नगरपालिकाच्या क्षेत्रामध्ये वाढ करायची आहे, काही सर्वे नंबर जास्तीचे वाढवून ठराव त्यांना द्यायला लावला. हे काम आम्ही केले. विद्यार्थ्यांचे ऍडमिशनचे प्रश्न असो त्या सुद्धा आम्ही पुढे मागे आलो. या भागात ट्रान्समिशन लाईनचा विषय असेल तिथे आम्ही पोहोचलोय कोरपण्यापासून तर इकडे या भागामध्ये नारायण प्रत्येक ठिकाणी भाजप असो कुठे असो कुठलाही विषय जरी उपस्थित झाला डब्ल्यूसीएलचा असला तरी आम्ही गेलो. मी पण त्या आर्मी भागामध्ये घाटंजी भागामध्ये सुभाष भवानी मी आता एका मिटिंग अटेंड केली. आम्ही त्या मीटिंगमध्ये सांगितलं की शेतकऱ्यांनी माझा सत्कार केला, असा पहिला व्यक्ती असेल असे ते शेतकरी बोलले, कारण त्यांचे 2016चे 4 कोटी मी त्यांना 2018 मध्ये मिळवून दिले. एक कलेक्टरकडे मीटिंग लावली. मला काय घेणं, मी शिक्षकांसाठी सोलापूरमध्ये जाऊन आंदोलन केलं, त्या जिल्ह्यामध्ये मिरजमध्ये मी रेल रोकोचं आंदोलन केलं, चंद्रपुरामध्ये शिक्षकांसाठी मी त्यांना अनुदानावर शाळा आल्या पाहिजे म्हणून मी त्यांच्यासाठी जेल भरो आंदोलन केलं, मी केसेस लावल्या. मी एक चळवळीचा माणूस आहे. तुम्हाला सांगतो मी आता तुमच्या सोबत आलो, भविष्यात तुमच्यावर सुद्धा गुन्हे दाखल होईल माझ्यासोबत राहिले.
आम्ही लोकांसाठी भांडणार आहे, लोकांसाठी काम करणार आहे. म्हणूनच ज्या ज्या वेळेस सरकारचा निर्णय चुकीचा असला त्यावेळेस हा भाऊ झाल्यानंतर शांत बसायसाठी नाही. मी नेहमी म्हणतो की आपला जीव, आपला जन्म झाल्यानंतर
टावरच्या मोबदल्यासाठी आंदोलन केलं.
टावरच्या मोबदल्यासाठी आंदोलन केलं, तूर खरेदीच्या संदर्भामध्ये आंदोलन केलं. शासनाने नाफेडचे तूर खरेदी केली नाही, खोटे आश्वासने दिले. त्या संदर्भामध्ये मी आमदार असताना दोन दोनदा मुंडन आंदोलन केलं. माझी बायको जाऊ द्यायची नाही, तुझे मुंडन नाही करायचं म्हणाले, तर ही पोचायच्या पहिलेच मी मुंडन करून टाकत होतो की नाही करत बा. कारण मला माझ्या भावना, माझ्या शेतकऱ्याच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवणं फार महत्वाचं होतं. मी कुठल्याही लेवलला जातो, कारण मला ते पटत नाही. मी जेलमध्ये जायला घाबरत नाही, रस्त्यावर उतरायला घाबरत नाही. तुम्हाला सांगतो, आता आचारसंहिता आहे, मला जर वाटले एखादी गोष्ट योग्य नाही, आता मी रस्त्यावर उभा होतो. मी आतमध्ये राहिलो तरी मी निवडून येतो, याची गवाही तुम्ही केली. कारण मी 21 दिवस दिल्लीच्या जेलमध्ये होतो, तुम्ही सोडायचं काम हे तुम्हीच केलं. ही चळवळ निर्माण केली, ज्या चळवळीमुळे आदरणीय शरदचंद्रजी पवार यांना सुद्धा राहुलजींना फोन करायला भाग पडलं. आदरणीय लोढांनी आदरणीय ख्वाजाजी बेग यांना सांगितलं की साहेब, आपल्याला हे डमी उमेदवार येऊन राहिले, डमी उमेदवार येऊन नाही राहिले, 20 कोटीची याच्यामध्ये देवाणघेवाण झाली. तुम्हाला माहिती नसेल, माझ्याकडे मेसेज माझ्या मोबाईलमध्ये 20 कोटी रुपये देऊन ही 20 कोटी आम्ही तुम्हाला देतो, निधी तुम्हाला देतो, तुम्ही आम्हाला याच्या मोबदल्यामध्ये ही जागा आम्हाला आमच्या इशारा द्या, असा विषय त्याच्यात झाला. मला सांगा, त्या मुद्देमाला कोणी ओळखत नाही, त्याचं या मतदारसंघामध्ये कुठे नाव नाही लोकसभा संघामध्ये, त्याला सीट भेटते. मग लोकांनी चळवळ निर्माण होते, तर मग काय करायचं? मग जुना उमेदवार ज्याला विधानसभेची जागा पक्षाने दिली, ज्याला 9 वर्ष पक्षाने जिल्हा प्रमुख बनवलं, अशा माणसाला दिली, पण त्याच्याकडे त्याचा पेपर तयार नाही, त्याच्या घराला टॅक्स भरून नाही. अशा परिस्थितीमध्ये त्याची आर्थिक परिस्थिती कुठेच काही नसताना, त्याची मानसिकता नसताना, त्यांना अप्लिकेशन न करता त्याला तिकीट दिली. अशा परिस्थितीमध्ये मला सांगा, पुन्हा चळवळ निर्माण झाली. मी तुम्हाला कोणाला सांगितलं राजीनामे द्या, कोणाला सांगितलं बोर्ड उतरवा, कारण मी तुमच्या पक्षातच होतो, माझ्या काय अधिकारच होतं. पण मला जेव्हा सांगितलं चव्हाण साहेबांनी की तुम्ही राजीनामा द्या, आपल्याला विषय संपला. राजीनामा दिल्यानंतर मला तर पांगडी दिसते, आता झाला मोठा विषय गंभीर, मोठा विषय गंभीर आहे. मग तशा वेळेस आदरणीय आमचे विजयजी वडेट्टीवार, आदरणीय सुभाषजी धोटे, आदरणीय कसार साहेब, आदरणीय मोघे साहेब एकत्रित बसले आणि पक्षश्रेष्ठींना सांगितलं की आम्ही त्याच्या पाठीमागे खंबीरपणे आहोत, तुम्ही या व्यक्तीला तिकीट द्या, निवडून येणार. मग ह्या सर्व घडामोडी झाल्या आणि जनतेने जी चळवळ निर्माण केली, या चळवळीमधून पवार साहेबांनी स्वतःचा पावर दाखवून त्यांना सांगितलं की बघा, हा येणारा माणूस, याचा रिपोर्ट माझ्याकडे आहे. जर तुम्ही काँग्रेसचे लोक जर लढत नसेल तर आम्ही राष्ट्रवादी लढवतो. मग मला विचारलं, तुमचं म्हणणं काय? मी म्हटलं, I am already okay, फक्त मला याला पाठवायचं आहे बाजूला. दाढी हटाव, पुंगी बजाव, दाढी हटाव. याला म्हटलं याची वाट लावायची आहे मला, ज्यांनी 20 वर्षामध्ये काही केलं नाही. अरे वर्षामध्ये तर एका वर्षामध्ये 3 ऋतू असते. डॉक्टर साहब, आपके पेशंट तो बढ़ते बारिश में, धूप काले में बढ़ते, खाली आपको तकलीफ रहती 4 महीने की, ठंडी में नहीं बढ़ते. ठंडी में धंधा धंधा कम होता, बिजनेस कम रहता. तर हा विषय असतो. पण आपण वर्षामध्ये 3 ऋतूला समोर जातो आणि 20 वर्षामध्ये ह्या मौनी बाबांनी कर केले काय? WCL तो म्हणते की पैसे मी दिले, मी केले. अरे बाबा, हा राज्य सरकारचा निर्णय आहे. आपल्याला हे समजायला पाहिजे, राज्य पृथ्वीराज चव्हाणांनी मुख्यमंत्री असताना तो निर्णय घेतला, 6-10 लाख रुपयाचा तो त्यांनी घेतला. जेव्हा याचं सरकार म्हणते की आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी करू, ऑनलाईन करू, सातबारा ऑनलाईन करू, 2000 रुपये द्यायचे ऑनलाईन करू, आणि हरामखोरांनो ते 8-10 लाखाचे 20 लाखाचे चेक मग हातात कशाला देतात? ते कोण ऑनलाईन WCL जे पैसे आपल्याला देते, याच्या बापाचे पैसे आहे का रे? याच्या बापाचे पैसे आहे का? मग मला हे समजत नाही, ते पैसे मग बँकेत RTGS व्हायला पाहिजे का नाही? तुम्हाला 25,000 माफ जर होत असेल, 1 लाखाचं कर्ज माफ होत असेल तर तुम्ही चोर आहे का? तुमच्या अकाउंटमध्ये RTGS होते. मग 30 लाखाचा चेक देते हा, 90 लाखाचा देते. भाऊ रे हे घे, म्हस घेशील, गाय घेशील, आणि तू काय रे साला कोळसा विकशील, चोर आहे तिकडे. तिकडे चौकीदार चोर आहे आणि हा WCL चौकीदार आहे की नाही? मग त्याला हे सांगायचं जनतेला, हा चोर पाहिजे का आपल्याला? याला काही कळत नाही. आता मी आज तुम्हाला सांगतो, हा आज घाबरून होता. यांनी निवडणुकीचं ॲफिडेविट करावं लागते आम्हाला की तुम्ही शिक्षण किती झालं, तुमच्याकडे प्रॉपर्टी किती आहे, तुम्ही रिटर्न भरलं की नाही, शासनाचं सर्व तुम्हाला द्यावं लागते. यांनी एका ॲफिडेविट मध्ये आता शिक्षणच टाकलं नव्हतं, शिक्षणच टाकलं नव्हतं. मला एका वकिलांनी सकाळी सकाळी 7 वाजता फोन केला. मी लीक होते, मी बायकोला सांगितलं नाही, कुठे बोलून देईन तो दुसरा ॲफिडेविट लावून टाका. मी आजकाल जरा जास्त गंभीर झालो, बऱ्याचशा गोष्टी सांगत नाही. तर मी चुपचाप म्हटलं, सुभाष भाऊला फोन केला, म्हटलं सुभाष भाऊ विषय असा असा आहे, तुम्ही या आणि जरा उचला. नाहीतर मी एका वंचित आघाडीच्या माणसाला सांगितलं की तू विषय उचल. मी सर्वात आधी डॉट 10 वाजून 49 मिनिटांनी मी स्वतः गेलो कलेक्टर साहेबांच्या कलेक्टर साहेब आपको आने की क्या जरूरत है, आपका तो एकदम बराबर है. नहीं साहब मेरे को दुसरा काम है, मैं आया. मी गेल्यानंतर सांगितलं तरी सांगणं चालू केलं की ज्याचा ॲफिडेविट मध्ये जर काही लिहिलं नसेल, एखादी वस्तूच लिहिली नसेल तर त्याचा नामनिर्देशन नामंजूर होते आणि त्यांनी कुठलीही माहिती लिहिली असेल आणि तुम्हाला त्याच्यावर ऑब्जेक्शन असेल तर तुम्हाला कोर्टात जावं लागेल, त्याच्यामध्ये त्याचं नॉमिनेशन नाही होत, रद्द होत नाही. मी ऐकून घेतलं.
12वा नंबर माझा आला, 12व्या नंबर मध्ये माझा फॉर्म क्लिअर झाला, 13वा नंबर त्याचा आला. म्हटलं त्या त्या 13 वाजवतो त्याचे, म्हणजे फार मला सगळं क्लिअर आहे. म्हटलं साहेब शिक्षण दाखवा या व्यक्तीचं किती आहे, मग ते पाहायचं आहे. तो कॉलम असा खाली आहे, तो कॉलम खाली आहे. हा माझ्या बाजूलाच बसला होता, त्याने पाहिलं, बोले सही है खाली है. नाही सर बोले इनके और 4-5 फार्म है. मला सांगा तुम्ही 20 वर्ष निवडणूक लढवून तुम्ही 5-5 फॉर्म भरायला लागतात, ते किती हुशार असेल आघाडी. सुभाष बाबा फक्त एक फॉर्म भरला, एक फॉर्म, फक्त एक फॉर्म भरला, दुसरा एक झाला. म्हणजे हा सुट्ट्या मारणारा, शाळेच्या बाहेर फिरणारा हा विद्यार्थी आपण कॅप्टन म्हणून वर्गात आणून ठेवतो. केवढे मूर्ख आपण असेल याचा विचार आपल्याला समजायला पाहिजे. एखादा विकासात्मक कार्यक्रम दाखवायचा, कुठला विकास, कुठला कुठला, यांनी हे आणलं, यांनी ते आणलं, बस काही नाही. तेरव्या मरण करत जायचे, सातत्यानं लोकांना सुद्धा बनवत जायचं, WCचे फुकटचे कार्यक्रम घेत जायचे. बायना साधे 15 रुपयाच्या पर दिलं तरी वानावरती नाव स्वतःच्या बापाचं स्वतःचं नाव टाकल्याशिवाय देतच नाही. हा म्हणजे हे सुद्धा, अरे आम्ही तर कार्यक्रम आम्ही घेतो, हळदी कुंकवाचे कार्यक्रम प्रतिभा राबवते, आमच्या त्या देरकर ताई आहेत त्या राबवते. आम्ही 12-12 हजार महिलांचे मोठे कार्यक्रम घेतो, पण आम्ही नावं लिहून देत नाही, आम्ही तर स्टीलचे मोठे भांडे देतो. आणि हा गंगाराम म्हणजे हे काय झालं आहे या, म्हणजे मला एखाद्या परवा दिवशी सांगितलं की भाऊ म्हणे माझ्या पोराचं नाव अंतर नाही, ते म्हटलं मी आई थोडी हो, मी नाही येत. आणि तुम्हाला सांगून ठेवतो, हे तेरवी बिरवी आणि बाप मेला आजा मेला, किती वेळा खासदार साहेब आमदार साहेब तुम्हाला यायला म्हणून कोण नावाचा नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला म्हणजे निर्वाचित ते आपल्या ग्रामीण भागातील ज्याला ज्याच्या काम करण्यासाठी करू द्या, आमदाराचं काम आमदाराला करू द्या, नगरसेवकाचं काम नगरसेवकाला करू द्या, खासदाराच्या काय अपेक्षा त्या अपेक्षा पण त्याच्याकडे मांडल्या पाहिजे. आणि तुम्ही बँकेच्या मॅनेजरला म्हणाल का तुम्ही पाणी लावा म्हणून, तुम्ही चपराशीला म्हणून पाणी लावा म्हणाल का? तुम्ही म्हणाल त्या मॅनेजरला मुझे पानी पीना है, तो मैंने चपरासी पानी लेके आ, तुम उसको बोलेंगे क्या तुम मेरे लिए पानी लाओ करके? तर विषय तुम्ही समजा, त्या जिल्हा परिषद क्षेत्रातल्या पदाधिकाऱ्यांनी काय करायचं ग्रामीण आपल्याला तेच समजत नाही. आपण तेच सांगतो, खासदार आला पाणी रस्ता पाहिजे होता, नळाची योजना पाहिजे होती. अरे हे नसते, खासदाराचे काम हे फार मोठे असते. त्या कायदे तयार करणं, कायद्यामध्ये आमूलाग्र बदल निर्माण करणं, हे मोठे काम, मोठे उद्योगधंदे या भागात आणणं, शेतकऱ्यांना दिलासा देणं, बेरोजगारांना हाताला रोजगार उपलब्ध करून देणं, हे हे मोठे कामं त्याच्या हाती असते. हे बाकीचे आपण तेच म्हणतो, साहेब आम्हाला समाज मंदिर पाहिजे होतं, 5 लाखाचं द्या, 10 लाखाचं द्या. अरे काय त्या समाज मंदिरामध्ये काय करायचं आपण? बारशे करायचे, तेरवे करायचे, त्याला बोलवत जायचं. हे सगळं बंद झालं पाहिजे. म्हणजे आपल्याला हे समजायला पाहिजे भविष्यात सुद्धा की लोकप्रतिनिधी निवडत असताना आपण कसा निवडायचा. म्हणजे छोट्या निवडणुकीपासून मोठ्या निवडणुकीपर्यंत प्रत्येकाचं कार्य लिहिलं आहे, त्या कार्याप्रमाणे कार्य करणारा माणूस असेल त्याच्या पाठीमागे आपण उभं राहा. माझ्या आयुष्यात मी कधी पाय लागून कधी मतदान नाही मागितलं. वयाने मोठा असेल, कोण्या जाती धर्माचा असेल, त्याच्या मी नेहमी कुणी आला तरी पाय लागतो, परंतु मतासाठी मी आयुष्यात पाय लागलो नाही. आणि आयुष्यात मी कधी संधी द्या, माझ्या पाठीमागं उभे राहा, मला एक चान्स द्या, हे कधीच म्हटलं नाही. आणि मला मी आज जी परिस्थिती या लोकसभा क्षेत्रामध्ये निर्माण झाली, एक चळवळ निर्माण झाली, लोक म्हणतात की बाळू धानोरकरच पाहिजे, बाळू धानोरकर पाहिजे, ही गरज निर्माण केली. ही गरज तेव्हा झाली जेव्हा मी या भागामध्ये काम केले, तेव्हा ही गरज निर्माण झाली. उगाच लोक असं नाव नाही घेत, अरे तिकडे आम्ही आमदार म्हणून राजीनामा देतो, इकडे आम्ही तिकडे प्रवेशासाठी जातो, तिकडे आम्ही आमचा प्रवेश होत नाही, तिकडे आम्हाला तिकीट भेटत नाही. अशा पद्धतीने लोकांच्या भावना, जनभावना उफाळून आल्या. लोक म्हणतात की अन्याय होत आहे, एक लढणारा व्यक्तिमत्व पाहिजे, काम करणारा माणूस आम्हाला पाहिजे. अशा वेळेस अन्याय होत असेल त्या पक्षाने त्याची दखल घेतली आणि न भूतो न भविष्यती कासावार साहेबांच्या अख्ख्या आयुष्यामध्ये, धोंडे साहेबांच्या अख्ख्या आयुष्यामध्ये, काळे साहेबांच्या अख्ख्या आयुष्यामध्ये कधी बघितलं नसेल की दोन दोन उमेदवार बदलून तिसरा उमेदवार भेटते का? एखाद्या दुकानात जरी गेलो, एकदा साडी बदलवली, दुसरी घेतली, पुन्हा तिसरी आणायला गेली तर नको नाही, अभी नाही. एक बार एक दोबारा नहीं, एक बार एक दोबारा नहीं, तुम बार बार आएंगे तो कैसा चलेगा? पण आपल्या बाबतीत तसं नाही. अब की बार बाळूभाऊ खासदार ही फक्त भूमिका असली पाहिजे. तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने बोलणार त्याच पद्धतीने वागणार. मी तिथे सुद्धा सांगितलं की या माझ्या खासदारकीच्या कार्यकाळामध्ये जे शासनाकडून मला मानधन मिळेल त्याच्यातला एक रुपया सुद्धा मी घरी वापरणार नाही, तो शेतकऱ्यांसाठी वापरेल. शेतकऱ्यांसाठी मी ज्या शेतकऱ्याला 5,000 रुपये 5 एकरापर्यंत जमीन आहे अशा शेतकऱ्यांचे आजीवन विमे काढून देऊन त्याच्या त्या भगिनीला, त्याच्या त्या पत्नीला, त्याच्या त्या पोराच्या कामी अशा पद्धतीचा आम्हाला चांगलं काम करून जायचं आहे. आणि आम्ही सभागृहात हा प्रश्न सुद्धा मांडेल, जो खासदार मानधन घेत नसेल त्या खासदाराकडे विशेष निधी द्या, तो निधी सुद्धा शेतकऱ्याच्या कामात आला पाहिजे. जर 543 पैकी 43 खासदार जर असा स्वतंत्र पगार घेत नसेल, मानधन घेत नसेल तर 43 खासदारांना विशेष एखाद्या कोटीचं नवीन पॅकेज द्या की जेणेकरून ते शेतकऱ्याच्या कामी, विम्याच्या कामी, अशी सुद्धा मागणी सभागृहात करणार आहे. जेणेकरून या देशाचा कणा असलेला शेतकरी जगला पाहिजे, या राज्याचा कणा असलेला शेतकरी जगला पाहिजे. आणि तिकडे अहिर साहेब म्हणते की शेतकऱ्याचे पोरं जीन्स पॅन्ट घालून आंदोलन करते. आमचे बच्चू भाऊनी सांगितलं होतं, शेतकऱ्याच्या पोरं, शेतकऱ्यांनी जर कापूस पिकला नाही तर साला चड्डी करून घालते तरी तू अशी पोरी जाते. म्हणजे ही परिस्थिती. मला आता बच्चू भाऊचा फोन आला, मला वाटलं की ते लढत आहे, ते बोलले मी लढत नाही तिकडनं, आता म्हणे मी तुझ्या प्रचाराच्या सोबत आहे. आणि आज जो विश्वास आपण दाखवला, मी तुम्हाला सांगतो की इथे बसलेल्या प्रत्येकाने हे समजायचं आहे, मी खासदार, मी म्हणजे बाळू धानोरकर, मी खासदार. प्रत्येकाने स्वतः स्वतंत्र फळी तयार करा. आणि आदरणीय कासावार साहेबांच्या नेतृत्वाखाली या विधानसभेमध्ये निवडणूक लढल्या जाईल. आदरणीय आमचे बंधू डॉक्टर लोढा, राष्ट्रवादीची धुरा त्यांच्या हातात राहणार, काँग्रेसची धुरा यांच्या हातात राहणार आणि मनसेची धुरा वेगळी राहणार, शिवसेनेची धुरा नांगत राहणार. एवढी गंगा वाहू की तुम्ही जे म्हणता हे चुकीचं बोलता. 15,000 नाही, त्यांनी 50,000 म्हटलं होतं, तुम्ही 30च केले. 50 आणि 30 किती होते? 80 आणि 20 माझे पकडा, 1 लाखाची लीड जिंकून देतो. कारण माझा जन्म सुद्धा या वणी तालुक्यातला आहे, माझी आई सुद्धा वणी तालुक्यातली आहे, माझे वडील वणी तालुक्यातले आहे, माझी सासूबाई वणी तालुक्यातली आहे. म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग इकडचीच आहे. त्याच्याकरता एक गाव असं नाही की ज्या गावामध्ये आमचे 10-20 घरं नाही किंवा आमचे नातेवाईक नाही, या गोष्टी नाही. म्हणजे एक आमचं स्वतःच सांगत आहे. आणि तुमच्यासारखे लोक इथं प्रबळ, फार क्रियाशील असणारे, 20-20 वर्ष या क्षेत्राचं नेतृत्व करणारे, सर्व समाजाला घेऊन जाणारे. मी सुद्धा माझ्या भागामध्ये मुस्लिम समाजाला कब्रस्थानाचा विषय असो, मुस्लिम समाजाला समाज होणार असो, एवढंच नाही तर मुस्लिम समाजाच्या एका व्यक्तीला मी नगरसेवक म्हणून डायरेक्ट कॉप मेंबर बनवलं. हे काम आम्ही केलं. मारवाडी समाजाला, जैन समाजाच्या एका माणसाला आम्ही डायरेक्ट कॉपमध्ये पाठवलं. जातीचं राजकारण आम्ही केलं नाही आणि करणार नाही. सर्वांना घेऊन चालेल आणि कुणाच्या आडवा येणार नाही, कुणाला त्रास होणार नाही. या पद्धतीचं काम माझं राहील. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.